आपण या ठिकाणी डॉक्टर अण्णाभाऊ साठे लिखित कादंबरी वारणेचा वाघ या कादंबरीचा भाग क्रमांक 15 या ठिकाणी ऐकणार आहोत आणि या ठिकाणी भाग क्रमांक 15ला मी सुरुवात करतो. मेरीला वेस्ली साहेबांकडून सहज बोलता बोलता दनियलच्या हालचालीची एक एक बातमी कळत होती आणि अनेक पदर एकत्र करून ती एका सूत्रात ओवीत होती. दनियल फौजदार कोल्हापुरात आल्यापासून आपल्या उद्योगाला लागला होता. तो रात्रंदिवस सारखा खपत होता. सत्तूला पकडण्याचं कार्य जे इतर कुणी करू शकले नाहीत ते आपण करायचं असा त्याने निश्चय केला होता. तो अनेक योजना आखीत होता, युक्त्या आणि डावपेच रचित होता. पेठ लोडपासून म्हणजे वारणेच्या उगमापासून तो थेट सांगलीपर्यंत वारणा नदीच्या आणि तिच्या काठी असलेल्या सर्व गावांचा त्याने एक नकाशा तयार करून घेतला होता. कुठलं गाव कुठं असून गावागावात किती अंतर आहे, कोणता मार्ग कोणत्या गावात शिरला आहे आणि कोणत्या गावापासून निघलेली पाणत कोणत्या गावाजवळ संपली आहे, कुठं दाट झाडे आहे, कुठं नदीला उतार आहे, या साऱ्या बाबींची त्या नकाशात नोंद होती आणि ती सर्व माहिती आपल्या हाताखालील सर्व अधिकाऱ्यांना अभ्यासावी म्हणून त्यानं आज्ञा सोडली होती. आणि सत्तूला दारुगोळा कसा मिळतो, त्याला सरकारी गोठातील खबरी कशा पोचतात यावर कडक नजर ठेवण्यासाठी त्यानं खास माणसं नेमली होती. त्याचबरोबर आपल्या हाताखाली असलेल्या सर्व लोकांवरही त्यानं नजर ठेवली होती. याच दरम्यान दनियलनं बाबरखानची भेट घेतली आणि बराच वेळ चर्चा केली होती. सरकारी हालचाल आणि दनियलची धडपड पाहून लवकरच सत्तूवर मोठी चढाई होणार आणि दनियलच्या मदतीला जा असा सरकारी हुकूम आपल्या हाती येणार हे बाबरखान ओळखून होता. तो दनियलला म्हणाला, सत्तू हा एक अत्यंत धाडशी आणि जब्बर माणूस आहे. त्याच्याजवळ बेजोड धाडस आहे, म्हणूनच तो अजून जिवंत आहे. दुसरा एखादा असता तर केव्हाच खलास झाला असता. त्याचा मारा अचूक आहे, तसंच तो धूर्तही आहे. पूर्वी मी एक चूक केली, ती म्हणजे मी सत्तूची चुकीची व्याख्या केली होती. ती कोणती? दनियलनं चटकन विचारले. डोकं आणि काळीज नसलेला प्राणी म्हणजेच सत्तू असं मी समजत असे, बाबरखान उत्तरला. पण ते बरोबर नव्हतं. आज मी तुम्हाला सांगेन.
की डोकं असलेला आणि काहीच नसलेला प्राणी सत्तू, आणि हेच 100% बरोबर आहे. त्याला डोकं आहे म्हणूनच तो आज इतकी वर्ष जगतो आहे. तेव्हा आपण विचार करूनच पाऊल उचलावं हे बरं. आणि बाबर खानचे विचार जमेला धरून दनियलनं त्यांचा निरोप घेतला. अजून दुपार व्हायला वेळ होता. बाबा दुपारचं जेवण करून मोकळा झाला आणि वेल्सली साहेबाला यायला अजून वेळ होता. दारावरची घंटा वाजली म्हणून मेरीनं दार उघडलं. कोण? तिनं दारातल्या माणसाला विचारलं. मी पोलीस आहे. काय पाहिजे? मला बाबा पाहिजे. कशाला? दनियल साहेबांचं बोलणं आहे. कोण दनियल साहेब? मेरीचं डोकं तापलं. फौजदार दनियल साहेब, पोलीस उत्तरला. हा बंगला कोणाचा आहे तुला माहीत आहे का? होय, मिसी बाबा. मग परत जा. काय काम आहे ते समजल्याशिवाय बाबा येणार नाही असं त्या साहेबाला सांग. आणि हेही सांग की बाबा हा वेल्सली साहेबांचा नोकर आहे. मेरीचा संताप वाढला होता. पोलीस घाबरला होता आणि तो म्हणाला, मिसी बाबा, बाबा हा दनियलचा चुलता आहे, म्हणून त्यांना फक्त बाबाची भेट हवी आहे. असं? मेरी शांत झाली. पुन्हा दार बंद करून बाबाकडे जाऊन त्याला म्हणाली, बाबा, तुला दनियलचं बोलवणं आलं आहे. तू फक्त ऐकून घे. तू फक्त ऐकून घे. काही बोलू नकोस. लक्षात ठेव, तूच सत्तूला बातम्या देत आहेस असा त्याला संशय आलेला असावा. तो फौजदार आहे, तुझ्या पोटातलं काढून घेईल. बरं घेतोय, बाबा म्हणाला. मी बी मुलकाचा घुम्या आहे. जा, पण सावध अस, मेरी म्हणाली. बाबा डोकीला पागोटं बांधून ऐटीत पोलिसासमोर निघाला आणि पाठीमागून मेरी आवाज चढून म्हणाली, बाबा लवकर ये. दुपारची तोफ व्हायच्या आत तू आला पाहिजेस. बाबा दनियलच्या बंगल्यावर पोचला. त्यावेळी रॉबर्ट साहेब दनियलच्या बंगल्यातून बाहेर पडला. दोघांची फाटकातच भेट झाली. बाबानं बाजू देऊन रॉबर्टला सलाम ठोकला आणि बंगल्यात मुरकण दिली. त्याला पाहून दनियलला फारच आनंद झाला. बाबाला एका कोचवर बसून तो म्हणाला, बाबा नाना, हे काही बरं नाही. मी इथं आलो त्या दिवशी तू मला रस्त्यात भेटलास, त्यानंतर इकडं फिरकलास पण नाही. तू वेल्सली साहेबांचा नोकर असलास तरी माझा चुलता आहेस. हे घर सदैव तुझ्यासाठी उघडं आहे. भलतंच आपण का कोण परका आहोत, बाबा म्हणाला. पण काय करू, वेल्सली साहेबांचा दांडगा कारभार आहे. मला एका गाढवाचं काम असतं या.
बाजार करायचा, मासं कोंबड्या आणायच्या, ते उलतापालतं करायचं, मेज घालायचं, ह्यातच माझा दिवस जातो. डोसकं खाजवायला मला सवड नाही. आता इकडं येताना मेरे साहेबानं दम भरलाय की तोफ उडायच्या आधी बंगल्यावर ये म्हणून. ते काहीही असो बाबा नाना, तू एक दोन दिवसांनी मला भेटत जा. दनियल कळवळून म्हणाला. मी इथं एकटा आहे. जवळचं माणूस असं इथं कुणी नाही. येऊन जाऊन तू एकटा आहेस. तू भेटलास की तेवढंच बरं वाटतं. तर तर खरंच की. बाबा दोन्ही पाय घेऊन कोचावर आलकट पालकट घालून बसला होता. आपलं का भांडण झालं या? सवड मिळाली की मी येईन, भेटन आणि जाईन. नंतर दनियलनं इकडच्या तिकडच्या गप्पा काढल्या आणि एकाएकी आठवल्यासारखं करून म्हणाला, बाबा नाना, तू कुमजेला कधी जात असतोस? जातो की असाच कवा कवा. बाबा उत्तर. तू त्या सत्तूला कधी पाहिलंस का? दनियलनं बाबाच्या चेहऱ्यावर तीक्ष्ण नजर रोखली. या प्रश्नानं बाबा सावध झाला. मेरीचंच खरं, ह्यानं फौजदारकी खाक्यात सुरू केलाय असा विचार करून निर्विकार चेहरा करून बाबा म्हणाला, एकदा दोनदा दिसला होता. तुझ्याशी तो कधी बोलला का? दनियलनं विचारलं. माझ्या संग तो कशाला बोलल? आम्ही म्हणजे मैं दर्या में झिंगा, झिंगा दर्या में खसखस. असं उतरून बाबा हसला आणि बाबाच्या मनात ठाव घेत दनियल म्हणाला, बाबा नाना, तू काही म्हण, परंतु सत्तूसारखा माणूस उभ्या वारणा पट्ट्यात सापडणार नाही. मोठा दिलदार माणूस. माणूस असावा तर सत्तूसारखा. त्यानं कित्येकांचं कोट कल्याण केलं आहे. दूर कशाला, माझंच उदाहरण घे. त्यानं मथाजी चौगुल्याचा खून केला म्हणून माझी आई वाचली. ती वाचली म्हणून मी हा दनियल झालो. आता फौजदार झालोय. सत्तू नसता तर मीही नसतो. काय हा हलकट माणूस आहे असा विचार बाबाच्या डोक्यात आला. पण उगीच वेड पांघरून तो म्हणाला, आमचं काय, वेडी माणसं, आम्हाला काय कळतं या. मात्र कुमजत सत्याला कुणी चांगला म्हणत नाही. एकूण एक माणूस त्याला पाण्यात बघतोय. हा तुझा गैरसमज आहे बाबा नाना. दनियल सद्गदित होऊन म्हणाला. सत्तूला प्रभू सुखी ठेवू. खरं बोलू का? बाबा एवढं विचारून थांबला. बोल बोल की. दनियलला वाटलं आता गुळणी फुटणार, परंतु बेरकी बाबा पडक्या आवाजात म्हणाला, सत्तू मोठा आहे हेच मला पटत नाही. बाबाच्या ह्या उत्तरानं दनियलचा चेहरा एकदम पडला आणि दनियल नको ते बोलून गेला. बाबा नाना, तुला कसं सांगावं, सत्तूचं मोठेपण तुला कधी समजणार नाही.
ते बाबर खान फौजदाराला विचार. तो म्हणतो की डोकं असलेला आणि काहीच नसलेला प्राणी म्हणजे सत्तू. लांब कशाला, तुझ्या मेरीबाईलाच सत्तूबद्दल विचार, म्हणजे सत्तूचं धैर्य, बळ आणि करारी वृत्ती याविषयी ती सर्व काही सांगेल. हे ऐकून बाबाची पूर्ण खात्री झाली की मेरीबाईनं जो अंदाज केला तो बरोबर आहे. हे इबलीस कार्टं माझ्या मनातलं काढून घेऊन पाहत आहे. यानं रॉबर्टबरोबर संगनमत केलं आहे. परंतु बाबा उघड काहीच बोलला नाही. दनियलला बाबा आता काही बोलेल असं वाटत होतं. इतक्यात बाराची तोफ गडगडली तसा बाबा टणकन उडाला आणि कावराबावून होऊन म्हणाला, दांडगा घोटाळा झाला. वेल्सली साहेब आता येईल आणि मेजवर खाना नाही दिसला तर मलाच खाऊन टाकील. आता पळतो. बाबाची ती घाई आणि ती घाबरलेली मूर्ती पाहून दनियल दुचमटला आणि म्हणाला, बरं जा, पण उद्या दुपारी ये, वाट पाहीन. बरं हा येईन, असं म्हणून बाबानं पळ काढला. मागची धूळ न पाहता वेल्सली साहेबांचा बंगला गाठला आणि दनियलशी झालेलं बोलणं त्यानं सांगितलेलं. बाबर खानचं मत, फाटकात झालेली रॉबर्टची भेट आणि सत्तूचं मोठेपण, मेरीला विचार असं दनियलनं दिलेला हवाला, हे सारं बाबानं मेरीला सांगितलं. ते ऐकून मेरी विचारमग्न झाली. रॉबर्ट, बाबर खान, दनियल हे एक झाले असून सत्तूला मी आणि बाबा आम्ही बातम्या पुरवतो असा दनियलचा समज झाला आहे, यात संशय नाही. हा दनियल महाधूर्त आहे आणि त्याला रॉबर्टची साथ आहे. लवकरच दनियल सत्तूवर मोठी चढाई करणार हे निर्विवाद. यावेळी जर सत्तू बेसावध राहिला तर मोठा घात होणार आहे असा विचार करून मेरी दनियलच्या प्रत्येक हालचालीचा व शब्दाचा अर्थ लावून पुढे काय घडणार याचा कयास बांधू लागली. आता लवकरच सत्तूला कठीण दिवस येणार या विचारानं ती चिंतातूर झाली. दुपारी वेल्सली साहेब येऊन जेवून गेला. आज वेल्सली साहेबांचा वाढदिवस होता. बापाचा वाढदिवस मोठ्या थाटात साजरा करायचा असा तिनं बेत केला होता. बड्या बड्या साहेब लोकांची यादी करून तिनं सर्वांना खाना द्यायचं ठरवलं होतं आणि त्या सर्वांना खाण्यासाठी निमंत्रणही पाठवली होती. हळूहळू एक एक वस्तू येऊ लागली. प्रथम मुलाने आला. त्यानं मटणाचं ओझं आणून टाकलं. नंतर कोंबड्या आल्या. मग दारूच्या बाटल्यांची मोठी पेटी आली आणि बाबा कामाला लागला. मेरी त्याला मदत करू लागली. एक एक पदार्थ तयार होऊ लागला. मध्येच बाबानं दारूच्या बाटल्यांची पेटी उघडली आणि मेरीची नजर चुकवून एक बाटली काढून दडवून ठेवली. नंतर मेरी जरा बाहेर गेल्या असता बाबानं एक ग्लास पोटात रिचवला आणि मग सगळ्या कोंबड्याची कत्तल करून रिकामा झाला. दिवस मावळाच्या आत स्वयंपाक करून मेज घालून आणि त्यावर दारूच्या बाटल्या ओळीनं मांडून ठेवून बाबानं बैठक मारली. मेरीला बाबाची दया आली. तिने एक बाटली बाबाला दिली. बाबानं पुन्हा थोडी हाणली. मेरी विचार करून म्हणाली, बाबा, आज रात्रीचं जेवण झालं, सर्व साहेब लोक निघून गेले की तूही कुमजेला जायचंस.
आ? अहो पर कशाला? बाबानं विचारलं. आणि नंतर सांगेन असं म्हणून मेरी दुसऱ्या खोलीत निघून गेली आणि रात्री आपण कोणता पोशाख करायचा त्याची निवड करू लागली. संध्याकाळ झाली. निमंत्रित पाहुणे वेळेच्या आधीच येऊन दाखल झाले. सजवलेल्या बंगल्यात गर्दी वाढू लागली. शृंगारलेल्या बागेत पाहुण्यांची टोळकी येऊन बसली. काही बागेत भटकू लागली. काही जोडपे हसत खिदळत एकमेकांच्या कानात कुजबुजू लागली. बाबाच्या हाताखाली तात्पुरते 8 नोकर नेमले होते. शिवाय त्या सर्वांवर मेरीची नजर होती. नोकर धावाधावून पाहुण्यांना खाण्यापिण्याचे पदार्थ पुरवीत होते. वेल्सली साहेब ऐटबाज पोशाख करून आलेल्या पाहुण्यांचं स्वागत करीत होता. प्रत्येकाच्या हातात हात देऊन त्यांनी केलेल्या अभिनंदनाचा मानेनं स्वीकार करीत होता. मेरीच्या साजशृंगाराला तर तुलनाच नव्हती. आपल्या स्वरूपाला साजेल असाच तिनं आगळा पोशाख केला होता. सौंदर्य आणि साजेची मेरीच्या सुंदर देहावर स्पर्धाच लागली होती. तिला पाहून तरुण पाहुणे बुचकळले होते, बावचळले होते आणि अनेक तरुणींना तिचा हेवा वाटत होता. त्या गर्दीत रॉबर्ट एकटाच रेंगाळत होता. जिकडे मेरी जाईल तिकडे तो सरकत होता. मेरीची धांदल उडालेली होती. भराभर इकडून तिकडून जात येत होती. एक ठिकाणी रॉबर्टनं गपकन तिला अडवलं. तिचा हात हातात घेऊन हळूच दाबला. मेरीनं तिकडं लक्षच दिलं नाही. कृत्रिम हास्य करून ती पुढे गेली. नंतर बाबाला एका बाजूला घेऊन ती म्हणाली, बाबा आता घाई कर, पाहुणे जाऊ दे, मग तू आपली तयारी कर. चांदणी रात्र आहे. बाबानं मुंडी डोलावून होकार दिला आणि तो कामाला लागला. दारूच्या बाटल्यांची बुचं उचकटली, प्याले रिते झाले, पोटात दारू डचमळू लागली. सभ्य आणि शांत स्वभावाची माणसं आवाज चढवून बोलू लागली. त्यांचा तोल जाऊ लागला. जीभ जड झाल्या. मध्येच एक मोठा अधिकारी उठला. त्याला पाहून सर्वत्र शांतता पसरली. त्या अधिकाऱ्यानं सर्व पाहुण्यांच्या वतीनं वेल्सली साहेबांचं अभिनंदन केलं आणि पुन्हा सगळे पाहुणे आपल्या रंगात दंग झाले. मध्यान्ह रात्रीला तो समारंभ संपला. आलेले पाहुणे रोगटलेल्या कोंबड्याप्रमाणे झिंगत आपापल्या घरी निघून गेले आणि वेल्सली साहेबांचा बंगला रिकामा झाला. बाबा घाईघाईनं जेवला. अंथरूण पांघरून, एक कोंबडी, 2 पाव, एक दारूची बाटली असं सामान बांधून ते गटुडं खांद्यावर लावून तो तयार झाला. तेवढ्यात मेरी आली. तिनेही एक बाटली बाबाच्या गटुड्यात कोंबली आणि थोडे पैसे त्याच्या हातावर ठेवून ती म्हणाली, बाबा जा, सत्तूला सांग की आता सावध राहा. लवकरच दनियल फौजदार तुझ्यावर येणार आहे. माणसानं संकटावर मात करणं हे चांगलं असतं, परंतु मात करण्यापूर्वी येणाऱ्या संकटाची भीषणता लक्षात घेणं फार जरुरीचं असतं. बाबा मुंडी डोलावून चालू लागला. चांदण्याच्या शुभ्र प्रकाशात त्याची पुसट दिसणारी आकृती मेरी बराच वेळ पाहत होती. पहिला कोंबडा आरवला. त्यानं पहाट होताच अशी गावात वर्दी दिली. मग गावातील सर्व कोंबड्यांनी सूर धरला. माणसांनी डोळे उघडून बाहेर पाहिलं. बाहेर अजून अंधार होता.
जुजराव्यांचे थर विरघळत होते. पूर्वेला शेंदरी रंगाचा एक ढग आडवा पसरलेला होता. त्याच्या बिलोरी प्रकाश धुक्यात मिसळून रात्रीला उजाळा देत होता. सत्तूच्या जीवनात कसलाच बदल झालेला नव्हता. धगधग, धावपळ यात खंड नव्हता. भीतीची तलवार मानेवर लटकत होती. गपकन सोनाकडं येऊन रात्र कटायची. पहाटे उठून घर सोडायचं. एखाद्या दिवशी कुमजेला जायचं. आईला धीर द्यायचा. सईला भेटून वाट धरायची. कधी सगुणा, कधी पुतळा, निळू यांच्या भेटी घ्यायच्या. दिवाळी चुकू द्यायची नाही. पुन्हा डोंगर, नदीकाठ, हत्यारं या पलीकडे काही नव्हतं. त्यांना कित्येक दिवस सरकारला टाळून पाहिलं होतं. स्वतःला दडवलं होतं. अंधारात जगून पुष्कळ कष्ट सहन केले होते. पण त्या अंधाराच्या जागेची कोल्हापूरला खबर जात होती. बंदुका गरजत येत होत्या आणि त्या निखाऱ्याच्या राशीत त्याला जगणं भाग पडत होतं. तो आईसाठी, सोनासाठी जगत होता आणि सोना आता एकटी नव्हती. तिच्या पुढ्यात 2 वर्षाच्या गुटगुटीत बाळ खेळत होता. परंतु सत्तू अचल होता. येईल त्या प्रसंगाला तोंड देण्याची त्याची तयारी होती. त्याचं बळ तीळमात्र कमी झालेलं नव्हतं. त्याची हिंमत दिगंतराला गवसणी घालायला सज्ज होती. त्याचे जगण्याचे इतर मार्ग अडवले गेल्यानं आहे तेच जीवन तो निर्भय जीवन जगत होता. त्याच्याबरोबरची सर्व माणसं आज वर्षानुवर्ष त्याच्या पाठीशी उभी होती. त्याच्या पाठबळानं सत्तू अजिंक्य ठरला होता. त्याचबरोबर अनेक गावातील महात्तबर मित्र सरकारचा डोळा चुकून सत्तूला गव्हाची पोती, गुराच्या ढेपा, पैसं, हत्यारं, काडतुसं पाठवित होते. सत्तू एखाद्या गावात शेजारी आल्याचं समजताच गावकरी गुपचूप जेवण करीत होते. बकरी कापून पंक्ती उठत होत्या. सोना सुख आणि दुःख एकाच वेळी अनुभवत होती. क्षणभर ती सत्तूला विसरून बाळाला खेळवीत बसत होती, तर क्षणात सत्तूची आठवण होताच बाळाला काखेत घेऊन सत्तूची वाट पाहत उभी राहत होती. उमा चौगुला आता पार वाकला होता. दादा पाटील खोकत होता. कबीरा, नामदेवराव बोडके अगदी मेटाकुटीला आले होते. पण पत्करलेलं वैर गौऱ्यापर्यंत घेऊन जायचं असा त्यांचा निश्चय होता. सरकारी बोलावणं येताच ते मोठ्या दिमाखानं कोल्हापूरला जात होते. तांबडं फुटलं आणि सुभद्रेच्या दारावर थाप वाजली. तिनं गडबडीनं दार उघडलं. दारात बाबा उभा होता. इतक्या सकाळी? सुभद्रानं चकित झाली.
होय, सकाळी, असं म्हणून बाबा खाली बसला. पाय लांब करून पुन्हा आखडून बसला. चिलीम भरीत म्हणाला, म्या रात्रीच घर सोडले. कामगिरी जोखमीची आणि तातडीची आहे. कसली कामगिरी? सुभद्रा घाबरली. मला सत्तूची गाठ घ्यायची आहे. चिलमीचा झुरका मारून बाबा म्हणाला, आणि ते बी आताच्या आता. त्याशिवाय वाव नाही. गाठ घेता येईल, कमी जास्त नसलं म्हणजे झालं. असं म्हणून ते घरात गेली आणि चिंतू पाटलाला उठवून त्याला सर्व सांगून तयार केलं. नंतर चिंतू पाटील बाबाला घेऊन मळीकडे गेला. अजून अंधार होता. नदीकाठी किंजाळत एक जाळ ढणढणत होता. बाजूला बंदुकीचं बुचाड उभं होतं. समोर चार घोडे पाठीवर खोगीर घेऊन तीन पायावर उभी होती. सर्व लोक उठलेले होते. काहींनी आंघोळी करून देवपूजा आरंभली होती. सत्तू पहिल्या कोंबड्याला गावातून आलेला होता. तो आंघोळ करून बाळाजवळ बसला होता. आनंदा पाटील आंघोळ करून आला. कपडे भरून तो विखुरलेल्या सगळ्या लोकांच्या न्याहारीची सोय करण्यासाठी घोड्यावर बसून निघून गेला. पंढरी मांगानं आंघोळ केली. ओंजळभर पाणी खंडोबाच्या नावानं उथळलं आणि वाळवंटीवर येऊन तो उजव्या हातावर तळहातावर डाव्या अंगठ्यानं गांजा मळू लागला. तो दमानं गांजा रगडीत होता. पुढे येणारे टाळू हळूच मागं टाळीत होता. बाजूला मळू महार बसलेला होता. तो पंढरीचा गांजा कधी तयार होतो याची वाट पाहत होता. इतक्यात बाबाला येऊन चिंतू पाटील आला. सत्तूनं चटकन उठून बाबाला मिठी मारली आणि म्हणाला, बाबा बाबा कसा आलास? कसा म्हणजे? पायानं का? आणि ही चाकरी हाय नव्ह? बाबा म्हणाला. आणि सत्तूनं हसून विचारलं, ते खरं आहे, पण रात्रीचा चाललास कसा? मी कसला चालतोय, मला अक्काबाईनं चालवलं, बाबा उत्तरला. सत्तूला काही समजलं नाही. चिंतू पाटील निरोप घेऊन निघून गेल्यावर सत्तू बाबाला घेऊन एका बाजूला बसला आणि विचारू लागला, बाबा सरळ सांग की कसा आलास? हे बघा, रात्री वेल्सले साहेबांकडं जंगी खाना होता. खाना म्हणजे कोंबडी, बकरी आणि आकाबाई. आकाबाई म्हणजे दारू. म्या खाना वाढता वाढता चार दमरात पोटात ओतली. वर अख्खा एक कोंबडं दडपलं. मग मात्र माझं डोसकं कामातनं गेलं. तेवढ्यात मेरीबाई आली आणि म्हणाली, सर्व साहेब गेले की तू कुमजेला जायचं तयारी कर. कुमजेला? आणि ते कशाला? सत्तूनं मध्येच विचारलं. कशाला तेच सांगाय आलोय मी, बाबा म्हणाला. पर आधी मी कसा आलोय ते तू ऐक की. बरं बरं सांग, सत्तू म्हणाला. मग सारे साहेब तर्काबितर झाली, बाबा सांगू लागला. नांग्या मोडलेल्या खेकड्यागत तिरपी चालत होती. वेल्सले साहेब हत्तीखान्यात हत्ती झुलावा तसा झुलत बसला. माझी तयारी झाल्याने कोंबडं, दोन बाटल्या, दोन पाव घेऊन मी वाट धरली.
एक एक घोट घेत नांदगावात कसा आलो तेच मला कळलं नाही. असं ठीक, आता का आलास ते सांग, सत्तू म्हणाला. बाबा गंभीर झाला. विचार करून म्हणाला, मामला वाईच कठीण आहे. मेरीबाईनं सांगितले की जपून असावं. लवकरच सईचा दनियल तुमच्यावर चालून येणार आहे. असं सांगून बाबानं कोल्हापुरात दनियलनं चालवलेली तयारी आणि त्याच्या सर्व हालचाली सत्तूच्या कानावर घातल्या. त्या सर्व ऐकून सत्तू विचार करू लागला आणि बाबा उठून पंढरीला गेला. खांद्याचं गटुडं गाडून मांडीवर घेऊन पंढरीची टाळू किती लांब असेल याचा विचार करू लागला. डोकीवरचं पागोटं काढून डोकं खराखरा खाजवीत तो हळूच म्हणाला, पाहुणं, मी कुमजचा बाबा मार आहे, ते का सांगावं लागतंय? असं म्हणून पंढरीनं आपल्या मिशा चाचपून बसवल्या आणि खंडोबाचं नाव घेऊन चिलीम कपाळ लावली आणि एक जोरदार झुरका मारून चिलीम बाबाकडे दिली. बाबानं चिलीम घेऊन आपल्या मिशा उजारल्या आणि हळूच म्हणाला, ही आकाबाईची चिलीम आहे नव्ह? छ्या, आकाबाईची कुठली, ही आंबाबाईची आहे, मारा झुरका. असं म्हणून पंढरीनं टाळूची गाठ मारली. बाबानं अंग आवळून दम मारला. सर्व धूर गिळून तो म्हणाला, अव नव्ह बरं, या आंबाबाई नव्ह, या आकाबाईच आहे. बाबानं दारू आणि गांजा यांना आकाबाई हे नाव दिलेलं होतं. थोड्या वेळानं बाबाला गुंगी आली आणि तो पंढरी आणि मळू यांच्यात मिसळला. त्यांचं डोकं बधीर झालं, डोळे तारवटले आणि ते पाहून पंढरी किलकिले चेहरे डोळे करून हसत म्हणाला, काय कुमजकर, कसा हाय आंबाबाईचा झटका? मग बाबा रंगात आला. त्यानं आपल्या गाठोड्यात हात घालून नेमकी अर्धी बाटली बाहेर काढली आणि भरलेली सुखरूप असल्याची खात्री करून घेतली आणि ती भली मोठी बाटली पाहून पंढरी आणि मळू एकमेकाकडे पाहू लागले. पंढरी म्हणाला, ही कोण म्हणायची? ही आकाबाई नव्ह की आंबाबाई बी नव्ह, ही हाय साहेबाची साडेसाती. बाबा गुरमीत म्हणाला. त्याने एक तांब्या घेऊन अधमानसानं मळू आणि पंढरी यांना दारू दिली. मग उरलेली आपण ठोकून ती चिलीम ओढू लागला. गांजानं धुंद झालेल्या पंढरीला दारू एकदम चढली आणि तो हळूच उठून उभा राहिला आणि पहिलवानाप्रमाणे छाती काढून दंदोर ठोकू लागला. सर्व लोक पाहू लागले. तो पंढरी उठाबशा काढू लागला. त्याच्या टाळूची गाठ सुटली आणि तो अस्वलाप्रमाणे गुरगुरू लागला. सर्व लोक हसू लागले. बाबा मिश्किल हसत हळूच म्हणाला, काय द्यावा?
कसा आहे साहेबाच्या साडेसातीचा हिसका? एवढ्यात न्याहारी झाली. आमटी, भाकरी, झुणका, कांदे, चटणी घेऊन 4-5 माणसं आली. पंगत बसली. बाबाही पंक्तीला बसून जेवला, पाणी प्याला. मग सत्तूला हात जोडून म्हणाला, सरकार, मला परवानगी देता? नाही, तुला मी सोडणार नाही, सत्तू म्हणाला. आणि बाबा घाबरून म्हणाला, माझ्या गरिबावर कसलं गिरमीट काढलंय? ते खरंच भ्याला होता. सत्तू कळवळला, बाबा तू मला भीतोस? सत्तू म्हणाला, बाबा तू माणूस नसून देव आहेस. तू रात्रीचा दिवस करून आमच्या जीवासाठी आलास. तुझे उपकार आम्ही कुठं फेडणार? तू दमला असशील, थोडा विसावा घे, दुपारी जेव आणि मग जा. इथं कशाचीही भीती बाळगू नकोस. हत कशाची भीती आहे? हत बंदुकाच बंदुका आणि कुऱ्हाडी आहे ती. असं म्हणून बाबा हसला आणि एका झाडाखाली जाऊन झोपला. दुपारी मटणाच्या पराती, कडणाचे हंडे, चपात्या, भात, लिंब, कांदे असं सुंदर जेवण झालं. पुन्हा पंक्त बसली. बाबा तोंडात एक हाडूक घेऊन म्हणाला, मंडळी, याला म्हणायचा वाघाचा खाना. अव वाघ हा कुठं गवत खातो? हे ऐकून सर्वजण हसले, हसू लागले. बाबा जेवून निघाला. सत्तू त्याला निरोप देण्यासाठी बराच दूरवर गेला होता. बाबा, तू आणि मेरीबाई, सत्तू म्हणाला, तुम्ही माझ्यासाठी किती कष्ट करता हे पाहून मला मेल्यासारखं वाटतं. भोसलं, बाबा खिन्न स्वरात म्हणाला, मी दुबळा माणूस आहे. मी एवढंच करणार, दुसरं माझ्याच्यानं काय होणार आहे? मी आणि मेरीबाई आम्ही कोल्हापुरात असतो, पण आमचा जीव इकडं मळीला घुटमळत असतो. बाबाचे डोळे पाण्याने भरले. सत्तू निश्वास टाकून म्हणाला, बाबा, मेरीबाईला सांग की एकदा भेटावं असं फार वाटतंय. आपल्या भेटीनं माझ्या या धगधगत्या जीवनात चांदणं फुलल. कधी आणि कुठं भेट होणार ते कळवा म्हणावं. सांगतो की. बाबांना अंगाला झोके दिले आणि वळून कुमजेची वाट धरली. त्याच्या पायाखालची ही पाऊल वाट नागमोडी वळणं घेत कुमजेला गेलेली होती आणि त्या वाटानं बाबा मान खाली घालून चालत होता. थोडं चालवून तो थांबला आणि त्यानं वळून पाहिलं. सत्तू उभाच होता.
बाबानं हात उंचावला आणि तो पुन्हा चालू लागला. पुन्हा एका वळणावर तो थांबला. त्यानं वळून पाहिलं, परंतु तिथून सत्तू दिसला नाही. त्याच्या आड निवडुंगाचा प्रचंड डोंगा उभा होता. अशा पद्धतीनं डॉक्टर अण्णाभाऊ साठे लिखित कादंबरी वारणेचा वाघ ह्या कादंबरीचा भाग क्रमांक 15 ह्या ठिकाणी समाप्त होतोय. इथून पुढचे चित्तथरारक प्रसंग ऐकण्यासाठी आपण माझ्या Professional Success Academy या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि मला एक प्रेरणा मिळेल. आपण सबस्क्राईब केल्यामुळं मला चांगले व्हिडिओ बनवण्याचे युक्ती आणि कल्पना सुचतील आणि ते मी तुमच्यापर्यंत घेऊन येईल. परिवर्तनाची नवी दिशा ने वाटचाल करण्यासाठी एक नवा मार्ग सापडेल एवढे आशा बाळगून मी या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.